जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही ह्या ठिकाणी बघा सामाजिक विज्ञान संदर्भात बघा पेपर क्रमांक 2 संदर्भात 6वी ते 8वी संदर्भात जे काही मराठीचे प्रश्न सध्या विचारण्यात आले होते, तर नेमकं मराठीचं ह्या ठिकाणी बघा आपण संपूर्ण जे काही प्रश्नपत्रिकेवर सध्या ॲनालिसिस करणार आहोत. मराठी जो घटक आहे तर तो घटक तुम्हाला 30 पैकी 30 गुण सध्या बघा देऊन जाणार आहे आणि हा महत्त्वाचा घटक असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही 2020ला टीईटी परीक्षा झाली होती तर त्याच्यामध्ये नेमके मराठी संदर्भात जो सध्या घटक कोणकोणते विचारण्यात आले होते तर त्या संदर्भात संपूर्ण ॲनालिसिस आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण डायरेक्ट मराठीचा जो घटक असेल तर तो घटक आपण डायरेक्ट या ठिकाणी बघूया. तर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की मराठी संदर्भात जे प्रश्न सध्या विचारण्यात आले होते तर ते प्रश्न एकदा ॲनालिसिस करूया. तर इथं महत्त्वाचा या ठिकाणी घटक आहे. तर इथं बघा प्रश्न क्रमांक 1 काय विचारण्यात आलं होतं की ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती या साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे. तर इथं लक्षात असू द्या की जे काही साहित्य प्रकार आहे तर त्या साहित्य प्रकारावरती सध्या प्रश्न इथे विचारण्यात आला होता. तर ययाती ही जी काही आहे तर ते काय आहे तर ती कादंबरी आहे. कादंबरी कोणी लिहिली तर वि स खांडेकरांची सध्या ययाती ही कादंबरी आहे. तर इथं ऑप्शन कसे देण्यात आले होते बघा, कथा, काव्य, नाटक हे जे काही ऑप्शन होते तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ययाती ही एक कादंबरी आहे. तर इथं ऑप्शन क्रमांक 4 उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघा, प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात करणे आवश्यक आहे. आता इथे जे काही वचन संदर्भात बघा प्रश्न आहे, एकवचन बहुवचन असेल तर त्या संदर्भात प्रश्न होता. आता इथं प्रथम पुरुषी वचन संदर्भात जो काही भाषेचा वापर आहे तर तो निबंध प्रकारात कोणते जे काही निबंध आहे तर त्याच्यामध्ये सध्या केला जातो. तर ह्याच्यामध्ये बघा आत्मवृत्तांत जे आहे तर त्या ठिकाणी प्रथम भाषा जे काही एकवचनी आहे प्रथम पुरुषी तर त्या भाषेचा सध्या इथं विचार हा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, तो म्हणाला मी येईन या वाक्यात किती विरामचिन्हे आहे. या ठिकाणी बघा विरामचिन्हांसंदर्भात एक प्रश्न सध्या विचारण्यात आला आहे. तर विरामचिन्ह जे आहे तर ते संपूर्ण तुम्ही त्या ठिकाणी पाठ करून घ्या. आणि विरामचिन्ह जे असेल या ठिकाणी बघा स्वल्पविराम असेल, पूर्णविराम असेल, क्वेश्चन मार्क असेल, त्यानंतर जे काही इन्व्हर्टेड कॉमा असेल, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा असेल, त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह असेल, हे संपूर्ण जे चिन्ह आहे तर ते सध्या बघा तुमच्या नजरेखालून घालून घ्या. तर आता इथे काय विचारलं आहे की जे इथं बघा तो म्हणाला मी येईन या जो काही वाक्य आहे तर ह्याच्यात किती विरामचिन्ह आहे अशा संदर्भात प्रश्न होता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे तर 3 विरामचिन्ह आहे. आता 3 विरामचिन्ह कोणती असणार आहे तर त्या संदर्भात इथे तुम्ही बघू शकता का 3 विरामचिन्ह तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा 3 विरामचिन्ह जे आहे तर ते 3 विरामचिन्ह म्हणजे एक म्हणजे या ठिकाणी बघा ह्या म्हणाला या ठिकाणी एक चिन्ह आहे, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा हे दुसरं चिन्ह झालं आणि तिसरं चिन्ह ह्या ठिकाणी फुल स्टॉप. तर असे हे 3 चिन्ह इथं सांगता येईल. तर हा प्रश्न बघा जे काही चिन्ह आहे तर त्या चिन्हासंदर्भात आपल्याला इथं म्हणता येईल. तर जे काही विरामचिन्ह असेल त्यानंतर स्वल्पविराम असेल तर ते इथं बघा तुम्हाला पाठ करून ठेवणे गरजेचं आहे. तर इथं एक आहे स्वल्पविराम आहे, दुसरा आहे डबल या ठिकाणी बघा डबल जे काही इन्व्हर्टेड कॉमा आणि जे काही फुल स्टॉप असे हे तीन चिन्ह आहे. तर ह्या चिन्हावरती देखील प्रश्न सध्या विचारण्यात आला आहे. तर असे आपल्याला एक एक मार्क सध्या इथं बघा जे काही करायचं आहे अभ्यास तर ते एक लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण कोणते? आता इथं जे काही संधी आहे तर संधी संदर्भात प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ज्या संधी आहे तर इथं पूर्वरूप संधी कोणती आहे? तर इथं बघा साजे सा हे जे काही संधीचं उदाहरण आहे पूर्वरूप संधीचं. तर ज्या संधी आहे तर त्या संधी देखील सध्या तुम्हाला करणे गरजेचं आहे. पुढचं बघा अव्ययीभाव समासाचं या ठिकाणी प्रश्न आला आहे. अव्ययीभाव समास जे काही समास आहे त्याच्यामध्ये द्वंद्व समास असेल, अव्ययीभाव समास असेल, बहुव्रीही समास असेल, जे काही चार मुख्य प्रकार आहे तर ते चार मुख्य प्रकार तुम्हाला करून घ्यायचे आहे. आता इथं अव्ययीभाव समास संदर्भात इथं प्रश्न विचारण्यात आला आहे. तर गैरहजर, गैरहजर म्हणजे हजर नसलेला, तर या प्रश्नाचं उत्तर गैरहजर असं येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय विचारण्यात आला आहे तर इथं तुम्ही बघू शकता. पुढचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न संदर्भात इथे देण्यात आले. तर प्रश्न काय आहे तर इथं बघा जे रस आहे 9 रस आहे तर त्या 9 रस संदर्भात प्रश्न इथं विचारण्यात आला आहे. तर हे जे 9 रस आहे ते देखील आपल्या नजरेखालून जाऊ द्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं रस संदर्भात तुम्हाला इथं उदाहरण आलं तर इथं बघा आता काय आहे, छते उन्हाची घराला नांदते जीव पोडती, फुफुट्याच्या वाहना पायामधून घालती, दाह त्याच्या वेदनाचे झेलीत गेले पाहिजे, संदर्भीय काव्यपंक्ती कोणत्या रस आहे, ह्याच्यामध्ये कोणता रस सध्या इथं म्हटलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये बघा करुण रस आहे, जे काही तुम्हाला बघा शांत रस असेल, शृंगार रस असेल, हास्य रस असेल, त्यानंतर जे काही एकूण 9 प्रकार आहे तर ते रस संदर्भात देखील तुम्हाला इथे माहिती पाहिजे, जेणेकरून याच्यावरती प्रश्न सध्या विचारले जातात. पुढचा बघा इथे फकीरा अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? आता इथं जे काही अभंग असेल किंवा मग जे ग्रंथ असेल तर त्या ग्रंथावरती सध्या प्रश्न आहे. आता फकीरा जे काही अभंग आहे तर तो कोणाचा होता? तर ह्या ठिकाणी बघा फमू शिंदे यांचा सध्या फकीरा जो अभंग आहे तर तो होता. त्यानंतर इथं बघा पके अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? कविता लेखन किंवा कोणत्या टोपण नावाने कविता लेखन इथं केलेलं आहे. तर जे काही लेखक असेल तर त्यांची जे टोपण नावं असेल तर ते देखील सध्या बघा लक्षात असू द्या, जेणेकरून जे प्रश्न असेल तर ते देखील सध्या इथं येणार. तर आता प्र के अत्रे यांना केशव कुमार म्हणून बघा आपण टोपण नावाने सध्या ओळखत असतो आणि केशव कुमार ह्या टोपण नावाने त्यांनी विविध सध्या कविता या ठिकाणी बघा लिहिलेल्या आहे. तसंच बघा कुसुमाग्रज असेल, केशवदूत असेल, केशवसूत असेल तर हे देखील टोपण नावं आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर इथं बघा पुढचा प्रश्न आहे का प्रत्येक चरणात 12 अक्षरे, त्याच्यामध्ये बघा य य य य गण हे जे काय हे कोणत्या वृत्ताची लक्षणे आहे. आता इथं जे काही गण संदर्भात प्रश्न आहे आणि जी महत्त्वाची वृत्त आहे तर ती वृत्तांसंदर्भात प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये वसंतलिका असेल, इंद्रवजा असेल, भुजंग प्रयात असेल, मालिनी असेल, हे जे वृत्तांचे प्रकार आहे तर ते देखील आपल्या नजरेसमोर जाणे महत्त्वाचं आहे. तर हे जे प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर भुजंग प्रयात. तर ह्याच्यामध्ये इथं य य य य हे जे गण आहे तर हे गण सध्या बघा भुजंग प्रयातमध्ये सध्या येत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा कशा संदर्भात आहे की जे अलंकार, तर इथं बघा शब्द अलंकार असेल तर शब्द अलंकारामध्ये मोडणारा अलंकार कोणता असं इथं विचारलेले आहे. तर शब्द अलंकारामध्ये कोणता अलंकार मोडतो तर इथं बघा श्लेष अलंकार सध्या त्याच्यामध्ये मोडत असतो. तर हे महत्त्वाचे जे काही अर्थालंकार आणि शब्द अलंकार हे दोन प्रकार आहे तर ते सध्या बघा तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर ह्या संदर्भात देखील प्रश्न इथं विचारला जातो. त्यानंतर शुद्ध लेखनासंदर्भात प्रश्न आहे. इथं बघा शुद्ध लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. आता अचूक शब्द म्हणजे कोणता तर बरोबर शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर शुद्ध लेखनानुसार जो काही बरोबर शब्द असेल तर तो शब्द म्हणजे निघृण ह्या पद्धतीने सध्या लिहितात. तर हे देखील रॉंग आहे, हे देखील रॉंग आहे, हे देखील चुकीचं आहे. तर ऑप्शन जो 3 आहे निघृण, तर हे जे शुद्ध शब्द असेल तर ते शुद्ध शब्द देखील तुम्हाला करणे गरजेचं आहे. तर आतापर्यंत सध्या जे काही प्रश्न आलेले आहे तर ते प्रश्न म्हणजे शुद्ध शब्द होता, शब्द अलंकार होता, गणवरती आले आहे, विविध जे काही लेखकांची टोपण नावं, त्यानंतर ज्या कादंबऱ्या असेल, अभंग असेल त्या संदर्भात, रस संदर्भात प्रश्न आला आहे. अव्ययीभाव समास म्हणजे या ठिकाणी समासावरती प्रश्न आले, जे 4 समास आहे, अव्ययीभाव समास असेल, द्वंद्व समास असेल, ते समास तुम्हाला करून घ्यायचं आहे. संधीचे प्रकार, त्यानंतर जे काही विरामचिन्ह असेल तर त्या संदर्भात इथे प्रश्न आलेले आपल्याला दिसून येत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तर पुढचं जे आहे तर ते स्क्रीनवर बघा. पुढचा काय प्रश्न आला आहे तर जे काही जोड्या लावा संदर्भात आहे, विजोड शब्द म्हणजे जे शब्द आहे तर ते शब्द आपल्याला इथं ओळखायचे आहे जोड्यांसंदर्भात. तर याच्यामधले जे विजोड आहे तर ते विजोड कोणते असेल तर त्या संदर्भात इथं प्रश्न आला आहे. पुढचा प्रश्न बघा, विरुद्धार्थी शब्दांसंदर्भात प्रश्न आला आहे. तर जे काही विरुद्धार्थी आणि समानार्थी हे दोघे प्रकारचे जे शब्द आहे तर ते तुम्ही इथं पाठ करून घ्या. तर ह्याच्यामध्ये बघा अचूक जोडी इथं विचारली आहे. आता अचूक म्हणजे काय तर बरोबर ह्या ठिकाणी जोडी कोणती आहे तर ती सध्या विचारली आहे. तर इथं बघा सुपुत्र कुपुत्र अशा संदर्भात इथं प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पडसाला पाने तीनच ह्या म्हणीचा अर्थदुष्ट समांतर असलेली म्हण कोणती, तर इथं म्हणीचा जो आहे इथं सध्या प्रश्न आलेला आहे. आता पडसाला पाने तीन म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, जे काही मन ह्या ठिकाणी समांतर तर जे काही अर्थ आहे तर तो म्हणजे घरोघरी मातीच्या चुली ह्याचाच अर्थ इथं दुसरा जो आहे तो पडसाला पाने तीन. तर ह्या दोघी म्हणींचा एकच ह्या ठिकाणी बघा अर्थ सध्या निघत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा इथे पुढचा प्रश्न काय आहे, आधी जन्मलेला म्हणजे जे काही समूहदर्शक शब्दाकरिता कोणता एकच शब्द लागू होतो. तर इथं जे काही आधी जन्मलेला म्हणजेच काय अग्रज, अग्रज म्हणजे आधी जन्मलेला आणि नंतर जन्मलेला म्हणजे या ठिकाणी बघा अनुज असं ह्या ठिकाणी होत असतं. तर जो काही महत्त्वाचा समूहदर्शक शब्द असेल तर ते देखील तुमचे पाठ असणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा इथं काय आहे, तर उद्देश म्हणजे एखाद्या वाक्यात बोलणाऱ्यांच्या उद्देशाविषयी जो बोलतो त्याला व्याकरणात भाषेत काय म्हणतात, तर त्याला विधेय म्हणतात. म्हणजे इथं जे काही व्याकरणासंदर्भात महत्त्वाचा हा प्रश्न होता. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न असेल तर ते वाक्यांसंदर्भात आहे. तर ते वाक्य म्हणजे केवळ प्रयोगी वाक्य असेल, संयुक्त वाक्य असेल, मिश्र वाक्य असेल, वाक्याचे जे प्रकार आहे तर ते प्रकारासंदर्भात महत्त्वाचा प्रश्न इथं विचारला आहे. तर तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीत पोहोचवतील, वाक्याचा प्रकार ओळखा. तर इथं बघा हे केवळ वाक्य आहे, मिश्र वाक्य असतं, त्यानंतर संयुक्त वाक्य असतं, वाक्य संश्लेषण असतं. तर हे जे वाक्य देण्यात आलं आहे तर त्याचं ऑप्शन आहे केवळ वाक्य. त्यानंतर बघा इथं व्यंजन संदर्भात विचारण्यात आलं आहे. जे व्यंजन आहे तर ते व्यंजन म्हणजे तुम्हाला कठोर व्यंजन कोणते, मृदू व्यंजन कोणते, त्यानंतर जे काही व्यंजनाचे प्रकार आहे तर ते संपूर्ण तुम्हाला माहिती पाहिजे. एकंदरीत त्याचा उच्चार कशा पद्धतीने होतो. आता इथे बघा कठोर व्यंजन, तर कठोर व्यंजन कोणतं आहे तर ठ, ठ जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा आपला जो काही घशामध्ये सध्या बघा कठोरता निर्माण होते आणि ठ करून म्हणजे या ठिकाणी बघा आवाज बाहेर पडतो. तर त्या संदर्भात जे काही व्यंजनाचे प्रकार आहे, कठोर व्यंजन असेल, मृदू व्यंजन असेल, तर ते तुम्हाला इथं व्यंजनाचे संपूर्ण प्रकार करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं बघा सवयव आणि अवयव मिळून शब्दाचे एकूण किती जाती आहे, तर आपल्याला माहिती पाहिजे, कारण व्याकरण संपूर्ण हे ज्या काही 8 जाती आहे तर ह्या 8 जातीमध्ये सवयव 4 आहे, 4 जाती आणि अवयव 4 जाती आहे. मग त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा नाम असेल, सर्वनाम असेल, विशेषण असेल, क्रियापद असेल, क्रियाविशेषण असेल, त्यानंतर बघा शब्दयोगी अवयव असेल, केवळ प्रयोगी अवयव असेल. तर हे जे काही महत्त्वाचे तुम्हाला संपूर्ण जे काही व्याकरणासंदर्भात जे महत्त्वाचे घटक आहे तर ते तुम्हाला करून घ्यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या शब्दांच्या 8 जाती आहे तर तुम्हाला नामापासून तर जे महत्त्वाचे सर्वनाम असेल किंवा मग विशेषण असेल, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा इथं लिंगावरती सध्या बघा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर लिंगामध्ये जे काही चूक आहे तर ती ओळखायची आहे. तर इथं जे काही लिंग असेल तर ते लिंग तुम्हाला बघा जे सध्या बघा नपुसक लिंग असेल, स्त्रीलिंग असेल, पुल्लिंग असेल, हे जे 3 प्रकार आहे तर ते सध्या तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता लिंग म्हणजे या ठिकाणी बघा पुरुष जे लिंग असतं तर तो आपण तो ह्या शब्दाने सध्या ओळखत असतो. स्त्रीलिंग असेल तर त्याला आपण ती ह्या शब्दाने ओळखत असतो. त्यानंतर जे काही नपुसक लिंग असेल तर त्याला आपण ते ह्या शब्दाने सध्या ओळखत असतो. तर इथं जे काही आपण ओळखू शकतो, तो वारा ती झुडूक. तर इथं लिंगाचं जे आपल्याला जोडी ओळखायची आहे, तर योग्य जोडी कोणती असणार आहे, तो नाला तो ओढा. तर ह्या 4 नंबरचा ऑप्शन सध्या महत्त्वाचं इथं असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, इथं प्रत्यय जे काही आहे तर विभक्तीवरती सध्या प्रश्न विचारण्यात आला आहे. तर या ठिकाणी बघू शकता जो प्रश्न आहे प्रत्ययरहित विभक्ती कोणती. तर आपल्याला ह्या विभक्ती संदर्भात प्रश्न सध्या बघा रिपीट होताना दिसून येत आहे. मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे तर त्याच्यामध्ये देखील जे काही विभक्तीचे प्रकार आहे तर त्या विभक्तीचे प्रकारमध्ये प्रथमा विभक्ती असेल, द्वितीया असेल, तृतीया असेल, त्यानंतर बघा चतुर्थी असेल, पंचमी असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी ज्या काही एकूण संपूर्ण विभक्ती आहे तर त्या विभक्त्या तुम्हाला पाठ असणे गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये जे प्रथम विभक्ती असते तर प्रथम विभक्तीला बघा कोणत्याही प्रकारचा इथं प्रत्ययरहित म्हणजे विभक्ती म्हणून आपण ओळखत असतो. तर प्रथमाला विभक्ती नसते. संबोधन जी विभक्ती आहे त्याच्यामध्ये बघा नो हे एकच ह्या ठिकाणी प्रत्यय येत असतं. द्वितीयामध्ये सलानाते, चतुर्थीमध्ये सलानाते असे या ठिकाणी बघा ह्या दोन ज्या विभक्ती आहे तर त्या विभक्तीमध्ये सध्या प्रत्यय सेम असतात. तर इथं प्रत्ययावरती सध्या महत्त्वाचा जे काही आहे प्रश्न सध्या विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे इथं बघा, कोणत्या प्रयोग प्रकारात कर्म प्रथमांत असतो आणि कर्ता प्रथमांत कधीच नसतो. तर इथं जे काही प्रयोग आहे तर ते प्रयोगावरती सध्या बघा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर तुम्हाला महत्त्वाचे जे प्रयोग आहे प्रयोगाचे 3 प्रकार, त्याच्यामध्ये बघा कर्मणी प्रयोग असेल, कर्तरी प्रयोग असेल, भावे प्रयोग असेल. तर हे जे प्रयोग आहे तर ते सध्या बघा तुम्हाला पाठ करून घ्यायचे आहे. त्या संदर्भात प्रश्न देखील तुम्हाला विचारले जातील. तर इथं बघा कर्म प्रथमांत असतो मात्र कर्ता प्रथमांत कधीच नसतो. तर या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कर्मणी प्रयोगामध्ये सध्या ही जी घटना असते तर ती सध्या होत असते. त्यानंतर इथं तुम्हाला महत्त्वाचं बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्ग सोडू नका ही अनंत फंदीची रचना कोणत्या प्रकारातील आहे असं विचारले तर आपल्याला ती लावणी आहे. तर हा प्रश्न बघा रद्द झाला होता. तर ह्याचं उत्तर लावणी नसून या ठिकाणी महत्त्वाचं जे काही अनंत फंदींचं रचना जी आहे तर ती रचनेसंदर्भात हा प्रश्न त्यावेळेला रद्द हा झालेला होता. त्यानंतर समानार्थी शब्दासंदर्भात इथं प्रश्न होता. समानार्थी शब्द इथं विचारण्यात आला आहे. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, तर सलील म्हणजे नीर. त्यानंतर थंडी या नामाचा योग्य विशेषण विचारलेलं आहे, तर थंडी गुलाबी. त्यानंतर बघा मधुलाडू खात असे, काळासंदर्भात प्रश्न आहे. मधुलाडू खात असे तर इथं बघा प्रक्रिया चालू आहे. या रीती भूतकाळासंदर्भात प्रश्न इथं विचारण्यात आला आहे. तर असे हे प्रश्न होते. आणि महत्त्वाचं 4 मार्कासाठी इथं जे काही पॅराग्राफ तुम्हाला येत असतो. तर ह्या 4पैकी बघा तुम्हाला 4 मार्क इथं कंपल्सरी इथं मिळून जातात जर पॅराग्राफ तुम्ही व्यवस्थित वाचला तर. तर ह्या संदर्भात तुम्हाला स्कॅनिंग करायचं असतं. संपूर्ण जे काही पॅराग्राफ असेल त्याचं एक प्रकारे स्कॅनिंग करा, जेणेकरून तुम्हाला जे काही प्रश्न असेल तर ह्याच्यामधले काही प्रश्नांना पॅराग्राफ न वाचता देखील तुम्ही इथं लिहू शकता. आता चव चाखणे म्हणजे काय, तर इथं एक प्रकारे ह्या ठिकाणी बघा अनुभव घेणे, चव चाखणे एक इथं वाक्प्रचार सध्या विचारण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे या पॅराग्राफमध्ये, तर राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे, तर ऑप्शन इथं देण्यात आलं आहे. तर तो ऑप्शन म्हणजे इथं बघा बुद्धिवान कल्पक मूल. तर हे तुम्हाला पॅसेजमध्ये सध्या बघा शोधायचं असतं. तर हे एक प्रकारे इथं तुम्हाला शोधल्यावरती व्यवस्थित जर तुम्ही वाचलं तर प्रश्नासंदर्भात जे उत्तर असेल ते तुम्हाला इथे कळून जातं. तर इथं बघा आता राष्ट्रीय संपत्ती कोणाचा उल्लेख इथं केलेला आहे राष्ट्रीय संपत्ती म्हणून, तर इथं तुम्ही बघू शकता जे काही बुद्धिवान आणि कल्पक या ठिकाणी बघा कल्पक मूल ही आपली वैयक्तिकच नव्हे तर समाजाची राष्ट्राची संपत्ती म्हणून बुद्धिमत्ता व कल्पकता विकसित करणं हे पालक म्हणून आपलं सामाजिक कर्तव्य ठरत नाही काय, अशा संदर्भात इथं स्टेटमेंट आहे. तर ह्या संदर्भात उत्तर होतं बुद्धी आणि या ठिकाणी बघा कल्पक मुलं. तर असे तुम्हाला हे प्रश्न सध्या सोडवून घ्यायचे आहे. या उतार्यातून कोणाचे अभिनंदन केले होते, तर हुशार मुलाच्या पालकाचे अभिनंदन ह्याच्यामधून केले होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही ॲनालिसिस असेल तर ॲनालिसिस एकदा तुम्हाला करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इथं बघा कोणत्याही प्रकारचा मराठीमध्ये सध्या जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या बघा तुमच्या हाताखालून गेले पाहिजे आणि तुम्हाला 30 पैकी 30 जे मार्क आहे तर इथं बघा तुम्हाला मिळायला पाहिजे, जेणेकरून पासिंगमध्ये तुम्हाला भरपूर ह्या ठिकाणी हेल्प होईल. तर सध्या तरी अशा पद्धतीने महत्त्वाचं मराठी संदर्भात जो काही ॲनालिसिस होतं तर ते ॲनालिसिस आहे, महत्त्वाचे घटक त्याच्यावरती लक्ष असू द्या. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या पुन्हा टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.